सोलापूर शहरातील तरुणांना, विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नशेच्या जाळ्यात अडकवण्याचा डाव पोलिसांनी उधळला आहे. कर्णिक नगरातील मैदानाजवळ ड्रग सप्लायर अमीर हमजा अखलाक दिना, वय तीस, राहणार नॅशनल बेकरी मागे, बेगमपेठ, सोलापूर याच्याकडून तब्बल एकोणतीस ग्रॅम एम डी ड्रग्ससह साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. सुमारे एक लाख रुपये किमतीचा हा साठा असून त्याला अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता तीन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे.
काल दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारच्या वेळेस गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशन जेल रोड येथील डी बीचे अधिकारी आणि स्टाफ यांच्या कारवाईतून सोलापूर शहराचाच रहिवासी असलेला अमीर हमजा अखलाक दिना, वय वर्ष तीस, याच्या ताब्यातून एकोणतीस ग्राम M D drugs recover करण्यात आलेला आहे. त्याच्यावर एन डी पी एस कायदा कलम आठ, बावीस आणि एकोणतीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आज माननीय न्यायालयासमोर हजर केला असता दिनांक तीन ऑक्टोबरपर्यंत त्याला माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये उर्वरित तपास सुरू आहे. काही तपास टीम आमच्या आता या तपासामध्ये रवाना होत आहेत.
साधारण त्याची किंमत?
साधारण किंमत याची बहात्तर हजार आठशे रुपयापर्यंत किंमत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जेल रोड पोलीस स्टेशनचे पी आय राऊत आणि त्यांची D B A P I Shri Nitin Patil आणि डी बीचे सर्व कर्मचारी यांच्या या कामगिरीतून सदरची कारवाई झालेली आहे.